सकाळ सकाळ शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. मी पण एकदम आनंदी आहे. आज ना स्वीट डिशमध्ये मी काहीतरी बनवणार आहे. काहीतरी म्हणजे सांगतेच तुम्हाला. तर मी आज ना उकडीचे मोदक बनवणार आहे, कारण की माझ्या लेकीला खायचे आहेत उकडीचे मोदक. मला वाटते 2 दिवस झाले ती माझ्या मागे लागली, मम्मी उकडीचे मोदक बनव. पण ना मला घडतच नव्हतं, काही नाही काहीतरी कामं निघत होती, त्याच्यामुळे राहून जात होतं. हे आमचे घरचे नारळ आहेत. मग म्हटलं नारळ पण खूप सारे होते, म्हणजे 6-7 नारळ आहेत. त्याच्यातले 2 छान असं नारळ मी सोलून वगैरे घेतले. तसे पप्पाने मला सोलूनच दिले होते, तरी पण थोडं थोडंसं याला कवर होतं. ते शेंडी होती ती काढून घेतली आणि छान असे 2 नारळ सोलून घेतलेत. हे नारळ ना आमच्या झाडाचे, म्हणजे माझ्या मम्मीच्या झाडाचे आहेत. तर ना ह्याला ना खूप सारे नारळ लागले होते. आणि तर मी त्याच्यातले ना आत्ता मध्ये गेले होते ना, तर तेव्हा 7-8 नारळ घेऊन आले होते. आणि त्या नारळमधले ना 2 नारळाचे मी आता बनवणार आहे उकडीचे मोदक. छान असं टेस्टी, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात. आणि जेव्हा मन होईल माझं ना तेव्हा मी उकडीचे मोदक बनवतेच. तर आता म्हटलं माझ्याकडे ह्या घडीला माझ्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल होतं, कारण की मध्ये मी तांदळाचं पीठ करून आणलं होतं, तर त्याच्यातलं थोडंसं पीठ शिल्लक होतं, नारळ पण होते. मग म्हटलं चला ना आज ना मस्तपैकी असे उकडीचे मोदक बनवूया. घरचे नारळ असल्यामुळे ना ह्याच्यामध्ये ना एवढं पाणी आहे, मी वाया अजिबात पाणी घालवलेलं नाही आहे, कारण की मला ना खूप म्हणजे खूप आवडतं नारळाचं पाणी. जेव्हा मी कोल्हापूरमध्ये जाईल ना तेव्हा आवर्जून एक का नारळ होईना पाणी पितेच पिते. आमच्या इकडे जे प्यायचे नारळ असतात ना ते ना 50 रुपयाला एक नारळ येतो. आणि जे खोबरंवालं जास्त असतं ना ते मी कधी घेतलेलंच नाही, त्याच्यामुळं मला त्याची काही प्राईस माहीत नाही. पण हे बघा, एक फुल्ल ग्लास भरला एवढं पाणी. इकडे 2 नारळ छान असे फोडून घेतले, मीच घेतले फोडून, छान असं हातावर फोडलाय बरं का मी नारळ आज. तर इकडे ना हे काढून घेते, अगोदर घट्ट बसले ना थोडंसं, तर काढून घेऊया, पाणी सांडलं असतं. हे छान असं नारळ. तर मी हे ना पहिला पाणी पिऊन घेते, कारण की ह्या पाण्यावरती लई जण टपलेली असतात गौरांग भक्ती, तर मला जास्त आवडतं ना. तर मी भक्तीला पहिला विचारलं घेतेस का थोडंसं म्हणून, तर नको बोलली. मग पहिला मी पिऊन घेतलं आणि मी थोडंसं पिऊन झालं, थोडं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकीच झालं होतं पिऊन, थोडंसं शिल्लक होतं असं म्हटलं तरी चालेल. मग बोलली मम्मी मला थोडंसं ठेव, तर म्हटलं ठीक आहे ठेवते. भक्तीला थोडंसं मी ठेवून दिलं इथं. आणि ना मी हे आता नारळ आहेत ना किसणीवरती किसून घेते, म्हणजे विळीला जे असतं ना पुढच्या बाजूला, तर त्याच्यावरती मी हे किसून घेणार आहे. बघते ह्याच्यावरती जमलं तर ठीक, नाहीतर मग काय आपलं आहेच कट करून करायचं वगैरे. तर इथे ना विळी खूपच हलत होती, त्याच्यामुळे मी ह्याचा नाद ना सोडून देते आणि आपलं छान असं फोडून वगैरे नारळ घेते आणि चिरून मिक्सरला लावलेलं बरं.
तोपर्यंत माझं हे होईपर्यंत ना भक्तीला मी गूळ किसायला लावला आहे. तर हा ना गूळ काळा गूळ आहे आणि घट्टवाला, एकदम घट्ट आहे, त्याच्यामुळे ना भक्ती पण कंटाळली. मम्मी तुझं तू कर बाई, मला मोदक नसले तरी चालेल, हा शब्द माझ्या लेकीनं वापरला. मग म्हटलं राहू दे, तुला जेवढं जमेल तेवढं कर. मग बोलली ठीक आहे, मला खोबरं तरी दे, मी गूळ खोबरं खाते. मग म्हटलं मी पण खाल्लं, फक्त मी खोबरं खाल्लं, गूळ वगैरे नाही घातला. आणि भक्तीला पण थोडंसं खोबरं दिलं. खोबरं एवढं गोड आहे ना, मस्त लागत होतं. त्याच्यामुळं 1-2 पीसच मी खाल्ले. आणि हे सगळं ना आता बारीक करून असं मिक्सरला घेऊनच पटकन केलेले बरे. तर हे बघा इकडे मी गूळ पण थोडासा मी किसला, थोडासा भक्तीनं किसला. खोबरं सगळं ना मी नारळ, एक नारळ ठेवला बरं का, तीनच, म्हणजे एक नारळ म्हणजे ते 4 भाग झाले होते ना, तर त्याच्यातले 3च भाग मी किसले आणि एक भाग ते साईडला बघू शकताय तुम्ही, ते ना थोडंसं मी ठेवून दिलं, कारण की हेच खूप सारं झालं होतं, नारळ मोठे होते ना, तर त्याच्यामुळे हे छान असं मी कढईत घालून घेते. आणि ह्याचं आपल्याला आता मस्तपैकी मिश्रण बनवायचं आहे, मोदकाचं मिश्रण. तर साधं सिम्पलसं आहे, त्याच्यामुळे जास्त काही ह्याला व्याप वगैरे नसतो. करायचं म्हटलं तर हे एक तासाभरात होऊन जातं. पण माझ्या व्हिडिओमुळे ना मला थोडासा आज उशीर झाला, कारण की व्हिडिओ पण करायचा होता, व्यवस्थित नाही झालं की पुन्हा कट करा हे चालू होतं. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे बघा तरी मी आज कुठल्या लुकमध्ये आहे आणि कमेंट करून आठवणीनं सांगायचं आहे मला की आज पूर्ण स्वयंपाक पण मी सकाळी साडी नेसूनच केलेला आहे, कारण की खूप साऱ्या साड्या आहेत ना त्या वेटिंग करतायत, माझं वेट करतायत की कधी शुभांगी येते आणि मला नेसते असं झालं होतं. तर मग म्हटलं नको, खूप वेळ असं घालवायला नको, आज ह्या साडीचा नंबर लावूच, त्याच्यामुळे मी आज ही साडी घातली. तर इकडे ना छान असं एक ते कवट होतं ना ते फ्रीजमध्ये ठेवून देते, संध्याकाळी डाळ वगैरे बनवल्यानंतर किसून घालेन. तर आज ना मी गरम होत होतं, आज थंडीचे दिवस चालू आहेत, पण मला ना बहुतेक साडी नेसल्यामुळं का काय माहीत नाही गरम होत होतं, त्याच्यामुळे मी केस वरतीच बांधली. आणि इकडे हे मिश्रण मी जास्त उशीर ह्याला ना भाजून वगैरे असं नाही घेणार आहे, थोडंसंच घेते. आणि मग काय आपल्याला आहे हे प्रोसेस पुढची करायचीच आहे. डबल फेरी झाली बघा माझी, असं होतं एक काहीतरी करायला गेले ना असं काहीतरी होतं, राहून जातं. तर कठ्ठ्यावरती मला काहीतरी आणि दिसलं म्हणून ठेवायला गेले फ्रीजमध्ये. तर हे पण आपलं छान असं भाजलं आहे, खोबरं आणि गूळ पण वितळलं आहे. तर हेला मी आता काय करते माहिती आहे का, उतरून ना बाजूला ठेवूया, म्हणजे थोडंसं गार होईल आणि आपल्याला पुढची प्रोसेस करायला घ्यायला पाहिजे. तर इकडे ना त्याच मी गॅस बंद केला नाही, तर त्याच गॅसवरती ठेवले पाणी ना गरम करायला एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये अंदाजे पाणी घालायचं आहे. जेवढं तुमचं सारण आहे ना, म्हणजे खोबऱ्याचं सारण आहे, त्याला जितकं पीठ लागेल ना तितक्या अंदाजानं तुम्ही पाणी घालू शकता. तर मी इथे ना गार पाण्याचा मी अजिबात वापर करणार नाही, कारण की मला ना हे थोडंसं आयडिया आले की कितीला किती पाणी लागतं. एक वेळ सारण शिल्लक राहिलं तरी चालेल, पण पीठ नको शिल्लक राहिलं ना. तर मी इकडे अंदाजे घेतलेलं आहे पाणी.
पाण्यामध्येच ना चवीनुसार मीठ घालते. आणि भक्ती ना थोडीशी उंचावरती म्हणजे चेअरवरती उभी राहिली होती, त्याच्यामुळे मला सारखं असं वरती बघावं लागत होतं. आणि पाणी उकळत असताना मीठ घातलं आणि थोडीशी साखर घातली मी पाण्यामध्येच, कारण की काय होतं माहिती आहे काय, जे सारण असतं ते गोड होतं आणि वरचं जे कवर असतं ना, पिठाचं कवर असतं, ते एकदम फिकं फिकं लागतं. त्याच्यामुळे मी काय केली माहिती आहे का, थोडीशी साखर घातली ह्या पाण्यामध्येच आणि ह्याला ना छान अशी उकळी येऊ दे. तेच मी भक्तीला सांगत होते की बाई शिक असं काही काहीतरी, तर भक्ती म्हणती हो बाजूला मी करतो. तर आता लगेच नको, तो आता मला पाणी उकळपर्यंत महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे साचा शोधायचा आहे. मी ना हे एवढे सगळे तुम्हाला डबे दिसत असतील, ह्या डब्यामध्ये ना जास्त करून धान्य वगैरे नसतात, तर ह्याच्यामध्ये असतात आतली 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 भांडी, कारण की एवढी भांडी आहेत ना, एवढी भांडी आहेत, मला वाटते मी जवळपास ना 3 ते 4 पोती भांडी अशीच लोकांना देऊन टाकलेत. आणि मोठे मोठे तीन बॉक्स आहेत ना, आता एक चौथा भरला आहे, 3 बॉक्स आहेत हे मी लॉफ्टवरती ठेवलेत आणि आता चौथा तो अर्धा भरत आला आहे. आणि हे सगळे एवढी माझी भांडी आहेत. तर मी जे जास्त करून हे टपरवेअर आहे ना, ह्याच्यामध्येच काही धान्य वगैरे असेल तर ठेवते, कारण की लक्षात राहिलं नाही की खराब होऊन जातं जर्मनच्या डब्यामध्ये, आणि माझा तो प्रॉब्लेमच आहे, विसरतच आणि मग एखाद्याला काहीतरी अळी लागते, खराब होऊन जातं. त्याच्यामुळे शक्यतो मी दिसतात असे डबे आहेत ना ह्याच्यामध्येच काही ठेवते. आणि हे फुल डब्बा तांदळाच्या पिठानं भरलेला होता, हा जो आहे हा 4 किलोचा डब्बा आहे, टपरवेअरचाच आहे. तर ते पीठ ना संपत आलं होतं, म्हटलं आता हे पूर्ण संपायच्या अगोदर मोदक करूच. पाणी छान उकळल्याने ह्या पाण्यामध्ये जेवढं बसेल ना छान असं, तर मी इथे गार पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहे, त्याच्यामुळे अंदाजे पीठ तुम्ही पण घालून घ्या. मी इकडे बरोबर अंदाजाने पीठ घातलं, त्याच्यानंतर मला इकडे पाण्याचा नाही कशाचाच काहीच प्रॉब्लेम आला नाही किंवा एक्स्ट्रा काही घ्यावं लागलं नाही, व्यवस्थित ह्याच्यामध्ये होऊन गेलं. तर ना मी ते अंदाजे पीठ घेतले, ह्या उकळत्या पाण्यामध्येच हे पीठ मला मळून वगैरे घ्यायचं आहे, ह्याला गार पाणी अजिबात लावायचं नाही आहे. तर एवढं घट्ट घट्ट असं होईल ना एवढं मी पीठ घातलं. 1-2 मिनटं ना ह्याला राहू दे असंच. मी तोपर्यंत परात वगैरे घेतली आणि हे पीठ जे आहे ना हे सगळं ह्या परातीमध्ये काढून घेते. हे ना मी ना आता तुम्ही साईडला पण बघत असाल करवंटी वगैरे एका बाजूला झाडून सगळं लावून ठेवले. ह्या कामामध्ये ते आणि झाडलोटचं वगैरे नको म्हटलं, खूप सारा असं काहीतरी करायचं म्हटलं की नाही खूप सारा कचरा होऊन जातो.
तर नंतरच सगळं मी आवरेन. तर इकडं गरम गरम वाफा पण येत आहेत पिठाच्या आणि आत्ताच ह्याला ना अशा गाठी गाठी होतात ना, तर ह्या ना आत्ता फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. गरम गरम आहे तोपर्यंत छान असं सुटं करून घ्यायचं आहे. आणि का पीठ लगेच गार होतं, असं का जास्त उशीर लागत नाही गार व्हायला. आणि गरम गरम थोडंसं गरम गरम हाताला सोसेल असं ना पीठ हे मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघा, मी एकही पाण्याचा कण वापरलेला नाही आहे दुसरा, म्हणजे गार वगैरे पाणी असं जितकं पाणी आपण उकळायला ठेवलं होतं ना त्याच्यामध्येच आपण हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि नंतर मग थोडं थोडंसं ह्याला तेल लावून एकदम मऊ असं सैल करायचं आहे. हाताला माझ्या भाजतं तरी पण मी म्हटलं नाही, कारण की व्हिडिओ बनवायचा आहे, पटपट आवरायचं आहे. आणि व्हिडिओ बनवायचं म्हटलं की नाही भक्तीला मोबाईल पकडावा लागतो. तर भक्ती शाळेतून आल्यानंतर थोडंसं ना कंटाळते आणि अशी पण तिला ना थोडंसं बरं वाटत नाही भक्तीला, वातावरण चेंज झाले ना तर त्याच्यामुळे. आणि सकाळी तिला लवकर जावं लागतं शाळेला. आज तर सकाळी मी व्हिडिओ बनवला होता, मला ह्याच्यामध्येच ॲड करायचा होता, पण म्हटलं हे आणि ते एकत्र नको, त्याच्यामुळे मग राहून गेलं. म्हटलं ठीक आहे, आपण उद्या त्याचा नवीन व्हिडिओ बनवूया. तर हे असं छान असं मसलून मसलून त्याला ना एकदम छान असं शायनिंग येईपर्यंत ना छान असं मळून घ्यायचं आहे. जरासं ताकद लागते हां, थोडंसं मऊ झाल्यानंतर ना मग काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, आणि आता आपल्याला परातीला सुद्धा चिकटत नाही आहे, हाताला पण नाही आणि परातीला पण नाही. त्याच्यामुळे थोडीशी ताकद तर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है यार. तर आता इथं आपल्याला ताकद <laughs> खोवायची आहे. तर ना हे बघा, असं ना छान असं एकदम मऊ सूत असं ना भारी पीठ तयार झालेलं आहे आपलं. आणि ह्या साच्याला ना थोडंसं, माझ्याकडे दोन आहेत, एक माझा जो आहे ना तो आईंचा साचा, म्हणजे माझ्या सासूबाईंचा साचा आहे. खूप सारे होते त्याच्यातले कोणी कोणी घेतले, आता सांगत नाही कोणी कोणी घेतलेत ते, कोणी कोणी घेऊन गेलेत. तर आणि मग माझ्याकडे आता एकच शिल्लक होता आईंचा साचा, तर त्याच्यामध्ये थोडेसे मोठे मोदक होतात आणि छान त्याला म्हणजे पाकळी वगैरे छान येते. तरी देखील मी ना हा, कारण की मी मोदक जेव्हा बनवते ना तेव्हा भक्ती पण मागे लागते की मी पण बनवतो दे म्हणून. तर मग एकच साचा आणि दोघीजणी असं होत नाही, त्याच्यामुळे मी हा ना छोटावाला आता गणपतीमध्ये आणला होता. मग म्हटलं आत्ता ना त्याच्यातच पहिलं बनवून दाखवते तुम्हाला. छान असं सारण खूप फुल्ल भरून असं सारण पाहिजेत, पीठ कमी असलं तरी चालेल पण सारण खूप भरून पाहिजे तसं. आणि गेल्या आता गणपतीच्या, हां गणपती झाले ना तेव्हा तर मी खूप सारे बनवलेच होते, पण गौरांच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता आणि कोणती तरी डिश बनवून घेऊन या असं सांगितलं होतं. मग मला काय समजेनाच मी नेमकं ह्याला बनवून तरी काय देऊ. आणि मी ना जवळपास 51 मोदक ना शाळेमध्ये असे बनवून दिले होते, कलरवाले मस्तपैकी असे.
तर सगळ्यांना आवडले पण. आणि शेवटी ना गौरांगलाच एकही शिल्लक राहिला नव्हता, जेव्हा कॉलेजमध्ये तो घेऊन गेला होता तेव्हा. तर हे अधूनमधून हे असं आमचं असतं, कारण की मला काही कामच नाही ना, मी रिकामीच आहे. तर इकडे ना मी थोडंसं खाली बसूनच ना हे सगळं सामान होतं ना ते खाली घेतलं, कारण खूप सारे एकसारखं उभं राहून ना पाय दुखेल, त्याच्यामुळे मी असं खाली घेतलं आणि व्यवस्थित आम्ही दोघींनी भरून घेतलं वगैरे. आणि भक्तीला कलरवालेच आवडतात, काय माहीत नाही. मग इकडे माझ्याकडे खायचे कलर होते, तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून ना मी असे केले होते. मग आता म्हटलं एवढे छान दोन कलर आहेत तर छान असे कलर देऊ ना, छान वाटतायत ना. तर असे इकडे पाणी पण उकळत ठेवले मी आणि ही चाळण आता आहे ना ती ठेवूया उकळत्या पाण्यावरती. आहे की एक नंबर. आणि हे बघा खाली पसारा अशी सगळे मी करून घेतले. आत्ता जर माझ्याकडे हळदीची पानं असती ना, वा काय स्वाद आला असता माहीत आहे. तर कारण की हळदीच्या पानामधले मोदक ना एवढे भारी होतात की नाही, मस्त एकदम होतात. तर इकडे ना मी माझी जी कढई आहे त्याच्यावरती झाकण होतं ना, काचेचं झाकण, कारण की मला दिसेल ना म्हणजे व्यवस्थित शिजलेत की नाही, कधी ओपन करायचं, त्याच्यामुळे मी काचेचं झाकण ठेवून दिले. आणि या मग आता काय राहिलेले मोदक करायलाच पाहिजेत. तर भक्ती आणि मी आम्ही दोघीजणी आता खाली बसून ना करतोय. तर भक्ती मला म्हणते काय कसं झाले, तिच्या साच्याला ना अजिबात चिकटत नाही आहेत मोदक, त्यामुळे तिला असं वाटायला लागलं की मला व्यवस्थित येत आहेत, मम्मीला व्यवस्थित येत नाही. पण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मुलांचा आनंद असतो ना. तर होय बोलले मी, अगं मी विसरले, मला हे जमतच नाही आहेत, मी पण असंच नाटक केलं. आणि भक्तीकडून ना जवळपास मी 15 ते 16 मोदक करून घेतले. आणि नंतर मग भक्ती कंटाळली की बाबा मम्मी बस झाले की बाई, आता राहिलेलं पीठ ठेवून दे. म्हटलं नको, पीठ नाही ठेवून द्यायचं मला ना. पीठ एखाद्या वेळी सारण मी ठेवून देते कधीही, पण पीठ नाही ठेवून देत, कारण की पुन्हा जेव्हा पीठ फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा करायला ना मोदक व्यवस्थित होत नाही आणि चांगले म्हणजे खायला पण चांगले नाहीत, काहीतरी वेगळेच लागतात. तर तुम्ही कोणत्या पद्धतीचे मोदक बनवता? असे बनवता की ते तळून वगैरे असतात ना, भाजून म्हणते, तळून वगैरे असतात ना, तसं बनवता? तर मी माझ्या लाईफमध्ये एकदाही तळलेला मोदक बनवलेला नाही आहे, पण एक वेळ मी नक्की ट्राय करेन. आत्ता आमच्या दोघींचं तेच चाललं होतं, मम्मी momos जे म्हणतात ना ते असंच असतं गं, ह्याच्यामध्ये फक्त भाजी वगैरे सगळं असतं ना, ते चटणी मीठ वगैरे घालून फोडणी देऊन अशी भाजी तयार करायची आणि ह्याच्यामध्ये फक्त घालायचं आणि उकडायचं, भक्ती मला सांगत होती. तर म्हटलं ठीक आहे बघू ते पण. पण आत्ता इथे सारण वगैरे भरपूर आहे. आणि इकडे आपलं एक साचा आपला एक घाणा म्हटला तरी चालेल, ह्या इकडे चालू आहे ह्याचं काम. आम्ही तोपर्यंत दुसरं मोदक तयार करून घेतो.
हे बघा, आज माझं केस वरती बांधल्यामुळे ना माझा लुक आज वेगळाच काहीतरी दिसतोय, कारण की मी आत्ता पाहते. मगाशी ना मी केस आरशात पाहिलं होतं तेव्हा केस सोडले होते आणि आरशात केस बांधल्यापासून एक वेळ पण पाहिलं नाही, त्याच्यामुळे मी कशी दिसते हे मला समजलंच नाही. तर सांगा बरं, साडीमध्ये छान वाटते का, का ड्रेसमध्येच बरे वाटते? कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या लुकमध्ये पाहायला आवडेल. तर इकडे फायनली आपला एक तरी घाणा, एक घाणा मोदकाचा एक घाणा झालेला आहे. थांबा एक मिनटं, गरम गरम आहे, वाफ कशी येते ना. तर पहिला ना हळूच हे खाली घेते. पाणी ह्या कलरमुळे ना बहुतेक ह्याच्यातला ग्रीन कलर पाण्यामध्ये पडला, त्याच्यामुळे पाण्याचा कलरच ग्रीन झाला. नवीन काहीतरी ग्रीन पाण्यामधले मोदक हे ना, तर असं काहीतरी. आणि हे आता एवढे सगळे आहेत ते पुन्हा मला उकडून वगैरे घ्यायचे आहेत. पण स्मेल एवढी भारी येते ना, मस्त येते, असं वाटायला की पटापट 2-3 खाऊन टाकावे, पण जास्तच गरम आहेत. खाऊन तर दाखवतेच तुम्हाला, मस्त झालेत. मला तरी मी शक्यतो ना खोबरं म्हटलं की मला थोडंसं त्रास होतो, पित्त होतं, त्याच्यामुळे मी खोबरं जास्त खात नाही, पण आज 2 ते 3 मोदक मी खाणारच. तर गौरांगला पण सांगितलं, गौरांगचा आज पेपर आहे, तो परीक्षेला जाणार आहे. दुपार झाली मला हे सगळं आवरेपर्यंत आज. तर गौरांगला म्हटलं तू परीक्षेला जायच्या अगोदर आज मोदक खाऊन जा, पेपर चांगला जाईल हे ना. तर राहिलेला कलर ना मी आता काय जास्त ह्याला कलर वगैरे देत बसणार नाही, कारण की कलर पण संपलेला आहे आणि लेखीपुरते तरी कलरफुलवाले झालेले आहेत. हे आम्हाला काय व्हाईटवाले चालतात. तुम्ही जरा कसे बनवता मोदक उकडीचे ना मला कमेंट करून सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम मी जेव्हा बनवेन ना तेव्हा तसं तुमच्या पद्धतीनं करून बघेन कसे होतात ते. तर मला तरी मला म्हणण्यापेक्षा आमच्या घरामध्ये सगळ्यांना ना अशा पद्धतीनेच केलेले मोदक सगळ्यांनाच आवडतात. मिस्टर आता घरी नाही येत, नाही तर आता त्यांना एकतर गरम गरम खायची सवय आहे, जे काय असेल ना गरम दे, भात असू दे, भाजी असू दे, चपाती असू दे, काय असेल ते गरम दे, तर मोदकसुद्धा ते गरमच खातात. तर आत्ता जर असते ना जवळपास 5 ते 6 त्यांनी मोदक करेपर्यंत खाल्ले असते, पण आता ऑफिसमध्ये आहेत, आल्यानंतर त्यांना सरप्राईज मिळणार आहे. मी त्यांना सांगितलेलंच नाही की मी आज काय बनवणार आहे, काय माझं प्लॅन आहे, काही सांगितलेलं नाही आहे. आणि मी एखादासुद्धा व्हिडिओ वगैरे अजून अपलोड केलेला नाही, कारण की संध्याकाळी ना मी आता जवळपास 5:30-6च्या दरम्यान हा व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून सगळं पाठवून देईन. सगळ्यांनी आठवणीनं प्लीज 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 सगळ्यांना हात जोडून एक विनंती आहे यार, मी एवढं मेहनत करून व्हिडिओ बनवते, खरंच सांगते खूप मेहनत लागते, पण तुम्ही ना लोक लाईकच करत नाही. एक लाईक तो बनता है, लाईक करायला पैसे पडत नाही, फ्रीमधलं असतं. आणि हे पहा एवढा भारी भारी मोदक ना गरम आहे त्याच्यामुळे. आणि मी बरोबर उभा त्याला फोडलाय आणि खाते. दोन घासामध्ये मला हा मोदक संपवायचा आहे. मी एक तर छोटावालाच घेतलाय, तर त्याच्यामुळे ना संपेल. एवढा भारी झालाय की नाही मस्त, तुमच्यासमोरच एक खाऊन टाकला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि असे व्हिडिओ जेवणाचे किंवा एखाद्या पदार्थाचे बघायला तुम्हाला आवडतील का? आवडत असतील तर नक्की सांगा हो म्हणून. नेक्स्ट टाइम मी कुठला तरी दुसरा पदार्थ बनवून दाखवते. बाहेरचे तर व्हिडिओ आपल्याला करायचेच आहेत. संडेला पण आपण बाहेर जाणारच आहे. प्लॅनिंग सगळं झालेलं आहे संडेचं कुठं जायचं वगैरे, ते तुम्हाला संडेला बघायला मिळेल. आणि हा पूर्ण गेला, संपला. तर खरोखर मस्त झालेत, मस्त म्हणजे.